शेतकऱ्यांसाठी 12 फेब्रुवारीच्या झटपट बातम्या. विदर्भात पावसाची शक्यता, उर्वरित राज्यात तापमान कायम राहण्याची शक्यता. शिपूळ येथील तलावातील पाणीसाठा संपला. आळेफाटा परिसरातील शेतकऱ्यांनी चीच पीक उत्पादनाकडे लक्ष. पीक कर्ज व्याजाबाबत गुरुवारपर्यंत हरकत पाठवा, रत्नागिरी जिल्हा अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. सीसीआयच्या खरेदी केंद्राला हमालीसह खुशालीतून लूट. बाजार समितीच्या काळ्या पैशावर सरकारचा डोळा, शेतकरी संघटनेचा आरोप, हरकत पाठवण्याचे आवाहन. कापसाचा सूक्ष्म कचरा मिळू देणार नाही पौष्टिक खते, केंद्रीय कापूस तंत्रज्ञानाचं संशोधन. व्हॅलेंटाईन डे निमित्त गुलाबाच्या फुलाला उठाव, जळगाव जिल्ह्यातील मागणीसह आवक वाढली, 5 ते 7 हजार रुपयांनी दर. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी बनवलं आर्गोबो.